गॅलेक्सी हॉस्पिटलमधून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची आज सुट्टी झालेली आहे. आपण पाहतोय की सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलवरून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil खाली येतानाची ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत आणि गॅलेक्सी हॉस्पिटलमधून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची सुट्टी झालेली आहे आणि ते डिस्चार्ज घेऊन सध्या अंतरवाली सराटीकडे निघत आहेत. त्यांच्यासोबत जर बघितलं तर गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद चावरे साहेब आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे म्हणजे त्या सर्व सहकारी आंदोलनातील सर्व सहकारी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण आत्ताच अपडेट घेतो आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे गॅलेक्सी हॉस्पिटलमधून त्यांचा डिस्चार्ज झालेला आहे आणि डिस्चार्ज झाल्यानंतर ते अंतरवाली सराटीकडे रवाना होतानाची ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. आत्ताचं अपडेट, आत्ताचं लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. गेल्या 8-10 दिवसांपासून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची प्रकृती खालावलेली होती आणि आज त्यांचा डिस्चार्ज झालेला आहे. गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद चावरे सर हे सध्या संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्याशी संवाद साधत आहेत आणि इतर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा बांधवांनो.